मधल्या वेळेत भुकेसाठी मुलांना काहीतरी खायला द्यायचं आहे, अशा वेळेस हे दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे अगदी थोडाही तुपाचा वापर न करता शेंगदाणा लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. एकदा करून ठेवा आणि दोन ते तीन महिने वापरा, खायला छान लागतात आणि पौष्टिक सुद्धा आहेत. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मुलांच्या आवडीचे दोन ते तीन महिने टिकणारे, उपवासाला सुद्धा चालणारे पौष्टिक असे गूळ शेंगदाण्याचे लाडू बघणार आहोत. तसं तर ही recipe दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी आहे, कारण आपण यासाठी तूप, तेल कुठल्याही गोष्टीचा वापर न करता फक्त शेंगदाणे आणि गूळ ह्या दोनच गोष्टींमध्ये आज आपण हे शेंगदाणा लाडू बनवणार आहोत. खरं तर तुम्ही मुलांना रोज सकाळी एक लाडू दिला किंवा तुम्ही सुद्धा खाल्ला तरी आपला नाश्ता झाल्यात जमा आहे, कारण यामध्ये खूप गूळ आणि शेंगदाणे आपले खाल्ले जातात. तर आपण इथे पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेणार आहोत. साठी कढई मी आधीच गॅसवर गरम करायला ठेवली होती. आता त्यामध्ये सहाशे ग्रॅम मी शेंगदाणे घेतले आहेत आणि मेजरिंग कपाने म्हणाल तर तीन कप आहेत. शेंगदाणे घेताना आपल्याला ते व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत. त्यामध्ये जर एखादा खवट शेंगदाणा असेल तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, नाही तर पूर्ण शेंगदाणे लाडू हे खवट लागतात. आता शेंगदाणे भाजताना थोडी काळजी घ्यायची आहे की शेंगदाणे आपल्याला लो टू मीडियम गॅसवरच भाजायचे आहेत. अगदी फुल गॅसवर आपण ते भाजले तर ते लगेच वरून करपले जातात आणि आतपर्यंत शेंगदाणे छान भाजले जात नाहीत. शेंगदाणे छान खरपूस भाजले गेले की लाडू सुद्धा छान दोन ते तीन महिने आरामशीर टिकतात आणि खायला सुद्धा छान लागतात. शेंगदाणे आपल्याला सारखेच हलवत भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे भाजत पाच मिनिटं झालेत. तुम्ही बघू शकता इथे शेंगदाण्यांना हलकासा रंग आला आहे, तरी सुद्धा न थांबता सारखंच हलवत आपल्याला हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना असा टचटच आवाज येतोय. असा आवाज आला म्हणजेच आपले शेंगदाणे छान भाजून झाले आहेत. इथे आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत, तरी सुद्धा मी अजून खरपूस होण्यासाठी दोन ते तीन मिनिटं हे शेंगदाणे छान भाजून घेणार आहे. छान खरपूस असे आपले शेंगदाणे इथे भाजून तयार झाले आहेत. टोटल पंधरा मिनिटं हे शेंगदाणे मी छान भाजून घेतले आहेत. हाताने असं जरा सुद्धा केलं तरी याची संपूर्ण साल निघते. आता हे शेंगदाणे एका परातमध्ये काढून घेणार आहे आणि हलकेसे थंड झाले की याचे साल काढून घेणार आहे. तुम्हाला जर या शेंगदाण्याची हाताने साल काढायची नसेल तर तुम्ही हे शेंगदाणे एखाद्या कॉटनच्या पिशवीमध्ये टाकून ते थोडंसं आपटून घेऊन सुद्धा याचे सालं काढून घेऊ शकता, पण इथे मी हातानेच काढणार आहे. तुम्हाला शेंगदाण्याची साल काढायची नसेल तर तुम्ही शेंगदाणे सालीसहित सुद्धा घेऊ शकता. इथे मी सर्व शेंगदाण्याची सालं छान असे काढून घेतले आहेत. आता इथे आपण सहाशे ग्राम शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी मी चारशे ग्राम गूळ घेतला आहे. मेजरिंग कपाने तीन कप शेंगदाणे घेतले होते तर दोन कप गूळ घेतला आहे. आता हा गूळ आपण या शेंगदाण्यांमध्ये टाकून छान मिक्स करून घेणार आहोत हाताने. आपण खूप अशी लेंदी प्रोसेस न करता शॉर्टकटमध्ये हे लाडू आज बनवणार आहोत, कारण आधी शेंगदाणे थोडे मिक्सरला बारीक करा, परत ते दुसऱ्या परातमध्ये काढा आणि नंतर त्यामध्ये थोडासा गूळ टाकून परत फिरवा. ही सर्व लेंदी प्रोसेस न करता आपण डायरेक्टली शेंगदाण्यामध्ये गूळ मिक्स करून घेणार आहोत आणि थोडे थोडे करून शेंगदाणे मिक्सरला छान जाडसर वाटून घेणार आहोत. हे छान इथे मी मिक्स करून घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडे थोडे टाकून घेणार आहोत आणि मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. खूप असं बारीक आपल्याला हे वाटायचं नाही, नाही तर शेंगदाणे खाताना ते घशात असे चिटकले जातात आणि ते खायला छान लागत नाहीत. त्यामुळे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं दरदरीत आपल्याला हे असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता एका परातमध्ये हे काढून घेऊ आणि याच पद्धतीने उर्वरित सर्व शेंगदाणे आणि गूळ बारीक करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मी खूप असं बारीक किंवा खूप असं जाड हे केलेलं नाही, अगदी थोडंसं जाडसर हे केलेलं आहे की जेणेकरून आपण याचा छान असा लाडू सुद्धा वळू शकतो. मूठ बांधल्यावर ही छान अशी मूठ बांधल्या जाते आहे. या पद्धतीने आपल्याला हे सर्व बारीक करून घ्यायचं. सर्व मिश्रण हे इथे मी बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि जाळपूड घालून घेणार आहोत आणि ते हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि याचे लाडू वळून घेणार आहोत. वेलची पूड पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण घातली तर चव छान लागते, पण गूळ आहे त्यामुळे जायफळ आवर्जून घाला. आता याचे छान असे आपण लाडू वळून घेणार आहोत. लाडू तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे असे वळून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अगदी सहज आपला लाडू इथे वळला गेला आहे. अगदी छान गोल गरगरीत असा लाडू बनून इथे तयार झाला आहे. या पद्धतीने जर शेंगदाण्याचे लाडू बनवले तर ते कुठेही दाताला किंवा घशाला चिपकत नाहीत आणि खायला सुद्धा छान लागतात. तर याच पद्धतीने दुसरा देखील लाडू मी तुम्हाला वळून दाखवते. अगदी सहज हे लाडू आपले इथे वळल्या जात आहेत. याच पद्धतीने सर्व लाडू इथे मी वळून घेणार आहे.
तर इथे आपले सर्व लाडू वळून तयार आहेत. अगदी शेवटचा लाडू सुद्धा छान वळला जातो. अजिबात कुठेही लाडू वळताना आपल्याला थोडा देखील त्रास होत नाही. तर अशा प्रकारे इथे आपले सर्व शेंगदाणा लाडू बनवून तयार झाले आहेत. हे लाडू चवीला छान होतात आणि कुठलंही तेल तूप न वापरल्यामुळे हे दोन ते तीन महिने आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर या पद्धतीने एक वेळ हे शेंगदाण्याचे लाडू नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.